नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मुळशी तालुक्यातील हद्द संपताच पुणे व रायगड जिल्ह्याच्या वेशीवर असलेल्या ताम्हिणी घाटामध्ये एक थार गाडीचा अपघात झाला असून ही गाडी जवळपास 400 ते 500 फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळली असून या अपघातामध्ये आतापर्यंत 4 युवकांचा मृत्यू झाला आहे. पुणे येथून कोकणामध्ये फिरण्यासाठी निघालेल्या 6 युवकांचा थार गाडीचा अपघात होऊन ही गाडी ताम्हिणी घाटमध्ये जिल्हा रायगड जवळपास 400 ते 500 फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळली. या दुर्घटनेमध्ये 6ही युवकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. परंतु ड्रोनच्या शोध पथकास आतापर्यंत फक्त 4च मृतदेह दिसून आलेले आहेत, तर इतर युवकांचा शोध सुरू असून त्या 4 युवकांचे मृतदेह दरीतून वर आणण्यासाठी बचाव पथकाचे प्रयत्न सुरू आहेत. पालकांनी दिली होती हरवल्याची तक्रार. याबाबत मिळालेली माहिती अशी की सोमवारी दिनांक 17 रोजी रात्री 11:30 वाजता चारचाकी थार गाडीने कोकणात फिरण्यासाठी प्रथम शहाजी चव्हाण वय 22 राहणार कोंढवे धावडे पुणे, पुनीत सुधाकर शेट्टी वय 20 राहणार कोपरेगाव उत्तमनगर पुणे, साहिल साधू बोटे वय 24 राहणार कोपरेगाव उत्तमनगर पुणे, श्री महादेव कोळी वय 18 राहणार कोपरेगाव भैरवनाथ नगर पुणे, ओंकार सुनील कोळी वय 18 राहणार कोपरेगाव भैरवनाथ नगर पुणे, शिवा अरुण माने वय 19 राहणार कोपरेगाव भैरवनाथ नगर पुणे हे सर्व 6 युवक निघाले होते. परंतु दुसऱ्या दिवसापासून त्या सर्व युवकांचा कोणताही संपर्क त्यांच्या घरच्यांशी, त्यांच्या मित्रांशी तसेच नातेवाईकांशी झाला नाही. त्यामुळे चिंतेत पडलेल्या त्या युवकांच्या पालकांनी या घटनेबाबत उत्तमनगर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात. त्यानंतर मात्र पोलिसांनी या प्रकरणाचा वेगाने तपास करण्यास सुरुवात केली असता CCTV तसेच त्या युवकांच्या फोनच्या लोकेशनच्या माध्यमातून तपास करता ते ताम्हिणी घाट परिसरापर्यंत येऊन पोहोचले. तेव्हा गुरुवारी दिनांक 20 रोजी पोलिसांनी फोनच्या लोकेशन आधारे ताम्हिणी घाटामधील जिल्हा रायगड अवघड वळणावर असलेल्या अपघात प्रणवग्रस्त ठिकाणी ड्रोनच्या मदतीने शोध घेण्यास सुरुवात केली. त्यांना खोल दरीमध्ये त्या युवकांची थार गाडी व 4 युवकांचे मृतदेह त्यांना त्या ड्रोनच्या माध्यमातून दिसून आले. परंतु ती गाडी व मृतदेह हे खूप खोल दरीमध्ये असल्यामुळे शोधकार्य करणं हे खूपच कठीण झालं होतं. तेव्हा यामध्ये माणगाव पोलीस, रायगड आपत्ती व्यवस्थापन, मुळशी तालुका आपत्ती व्यवस्थापन व स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीनं हे शोधकार्य करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. पोलिसांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला असून हा अपघात सोमवारी दिनांक 17 रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे हा अपघात रात्रीच्या वेळी झाल्याने तो कुणाच्याही लक्षात आला नाही. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.